नमस्कार, आज मी तुम्हाला एकदम स्पॉन्जी आणि चविष्ट ढोकळा कसा बनवायचा ते मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये मी दीड कप बेसन पीठ घालते. आता यामध्ये मी पाव चमचा हळद घालते, पाव चमचा मीठ घालते, पाव चमचा हिंग, पाव चमचा लिंबू सत्व घालते. तर इथे मी तीन चमचे साखर घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तीन चमचे तेल घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला पाच मिनिट रेस्ट करू द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि परत हे मिश्रण दोन मिनिट मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. आता आपण याचा ढोकळा बनवूया. तर इथे मी कढईमध्ये खाली पाणी घेतलेलं आहे, त्यावरती ढोकळ्याचं पात्र ठेवलेलं आहे, त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि ढोकळ्याचं बॅटर आपल्याला यामध्ये घालून वरती झाकण ठेवायचं आहे. आता दुसरीकडे कढईमध्ये एक चमचा तेल घातले, त्यामध्ये जिरे मोहरी घातलेली आहे. आता यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेऊया, थोडीशी कोथिंबीर घालूया, एक चमचा पांढरे तीळ घालून घेऊया आणि थोडंसं याला हलवून यामध्ये एक ग्लास पाणी घालूया. आता यामध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला दोन चमचे साखर घालून घ्यायची आहे आणि याला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि हे बंद करून ठेवायचं आहे. आता पंधरा मिनिट झालेले आहेत, आपला ढोकळा शिजला का ते पाहूया. तर यामध्ये मी टूथपिक घालून बघते, बॅटर जर चिटकलं नाही तर आपला ढोकळा शिजला असं समजा. तर हा ढोकळा खालती घेऊन आपल्याला दोन मिनिट थंड होऊ द्यायचा आहे. दोन मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता सहजपणे आपला हा ढोकळा पलटला जातो. आता यावरती आपण जे पाण्याचं बॅटर करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. मस्त असा स्पॉन्जी होतो. तर ही बॅटर घालून आपल्याला एक पाच मिनिट ढोकळ्याला रेस्ट करू द्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत याचं पाणी मस्त शिरेल आणि आपला ढोकळा अजूनच चविष्ट होईल. आणि हा ढोकळा आपला खाण्यासाठी तयार आहे. एकदम कमी साहित्यात आणि कमी भांडे भरवता झटपट तयार होणारा ढोकळ्याची रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.